जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या तसतशी पक्षांची मोर्चे बांधणी, सभा आणि बैठका यांचा सिलसिला सुरू झाला आहे. आणि त्याच अनुषंगानं एका महिन्यात 2 वेळा आलेले देशाचे गृहमंत्री अमित शहा तिसऱ्यांदा काल मुंबईत दाखल झाले आणि त्यावेळेस त्यांनी भाजप पदाधिकारी व महायुतीच्या सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना सांगितलं की 2029 साली आपल्याला भाजपच्याच हाती सत्ता राहील, एक हाती सत्ता राहील अशी तयारी करायची आहे. तर मित्र हो, आज 2024 चालू आहे आणि अमित शहा म्हणतात की 2029मध्ये एकट्या भाजपाची सत्ता महाराष्ट्रात आणायची आहे. तर मग 2024चं काय? तर त्यावेळेस ते म्हणतात की आता महायुतीनं सर्वांनी कट्टर एकमेकासोबत राहून वैमनस्य बाजूला ठेवून एकमेकांचा विरोध करू नका व आपल्या महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील याकडे लक्ष करा व महायुतीला विजयी करा. जर महायुती विजयी झाली तर मुख्यमंत्री भाजपचाच असेल आणि त्याकरता फडणवीस हे सक्षम आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी बसलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, यांना काय वाटलं असेल याची चिंता देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेली नाही. म्हणजे एकीकडनं महायुतीचा उमेदवार डिक्लेअर करायचा नाही, आम्ही निवडणुकीनंतर उमेदवार देऊ असं सांगत असताना निवडणुका मात्र मराठा मते मिळवण्यासाठी श्री माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अजित पवार या चेहऱ्याखाली लढवायच्या आणि निवडून आल्यावर मात्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं, भाजपचा मुख्यमंत्री करायचा, हा अमित शहाचा डाव आहे. तर मित्र हो, 2029 साली भाजपला एक हाती सत्ता येईल की नाही हा दूरगामी 5 वर्षानंतरचा विषय आहे. पण आज 2024 आहे, या निवडणुकीचं काय? त्यावर अजितदादांनी सांगितलं 1985पासून आजतागायत 40 वर्षात एक महाराष्ट्रात एकदाही एका पक्षाचं सरकार आलेलं नाही. तर हे शक्य आहे का? आणि येणाऱ्या विधानसभेत खरंच महायुती निवडून येईल का? याचा जर सारासार थोडासा अभ्यास करायचा विचार केला तर महायुती वर्सेस महाविकास आघाडी असं जरी गणित सध्याच्या घडीला पकडलं तर वंचित बहुजन आघाडी किमान 4-5% मते घेऊन जाणार आहे, मनसे 2-3% मते घेऊन जाणार आहे, तर SC STची 20% मते व मुस्लिमांची 10% मते ही भारतीय जनता पार्टीला मिळणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. उरला प्रश्न ओबीसींचा. जो ओबीसी समाज 25 ते 27% आहे, त्यातील सुद्धा जो दुःखी धनगर समाज आहे किंवा आणखी लिंगायत समाज आहे, हा समाजही वेळोवेळी त्यांची अवहेलना झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. आणि जो 45%च्या वर असलेला 6-6.5 कोटी मराठा समाज तर भाजपला कसाच मतदान करणार नाही. तर मग महायुती ही कुठल्या अपेक्षेनं सत्तेत येणार? त्यांचं दुसरं गणित आहे. जर जरांगे फॅक्टर किंवा मनोजदादा जरांगे यांनी त्यांना आपण वारंवार चॅलेंज देऊन जर निवडणुकीला परावृत्त केलं आणि जरांगे पाटलांनी जागा उभ्या केल्या तर आयताच फायदा आपल्याला होऊ शकतो. पण त्यांच्या डोक्यात एक वेगळी खूळ आहे आणि ती खूळ त्यांनी काढून टाकली पाहिजे. विचार जर केला तर SC ST 20% आणि मुस्लिम जो 10-12% आहे, या 30-35%तील 30-32% समाजातील 2-4% समाज वंचितकडे जाईल, 1-2% समाज MIMकडे जाईल, काही समाज 2-3% 5% मराठ्यांकडे येईल आणि उरलेला 20-22% समाज महाविकास आघाडीकडे जाईल. तसंच जो मराठा मतदार आहे, जो 45 ते 48%च्या दरम्यान आहे, त्यातील जरी 7-8% समाज महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या बरोबर गेला तरी उर्वरित 40% मराठा समाज व ओबीसीतला जो दुखावलेला समाज आहे, आदिवासीतला जो दुखावलेला समाज आहे, तो समाज निश्चित जरांगे पाटलासोबत येणार आहे. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला केवळ 16 ते 17% मतं उरतात. तर तेव्हा महायुती निवडून कशी येणार हे उसनं अवसान आणून पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना संबोधित करणं वेगळं. तुम्ही कोणत्याही योजना आणल्या, काल बीडच्या सभेत, काल की आज अजितदादांनी घोषणा केली की लाडक्या बहिणींना आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे येत्या 10 ऑक्टोबर रोजीच देणार. ज्यांची पगार तुम्ही वेळेवर 3-3 महिने करू शकत नाहीत, ज्या योजना आत्तापर्यंत आहेत त्या योजनेचे पैसे सरकारी तिजोरीतून 12-12 महिने निघत नाहीत आणि त्यावेळी तुम्ही मतदानासाठी जी देणारी लाच आहात ही कशी पुढच्या महिन्याचीसुद्धा आज देण्याची तुमची तयारी आहे यातून दिसते. पण लाडक्या बहिणी असोत किंवा शेतकरी असोत यांनी सर्व समाजानं ठरवलेलं आहे की तुमचा येणारा पैसा हा तुमच्या घरचा नाही, तर तो सर्वसामान्याच्या टॅक्समधून वसूल झालेला पैसा आहे, महाराष्ट्र सरकारचा पैसा आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे आणि त्यावर आपला हक्क आहे म्हणून तो घ्यायचा व निवडणुकीच्या वेळी मात्र तुम्हाला कायम बाहेरचा रस्ता दाखवायचा. आणि त्याच अनुषंगात भरमात असलेले अमित शहा त्यांना ठाऊक नाही, लोकसभेच्या वेळी मोदींनी महाराष्ट्रामध्ये 21 ते 22 सभा घेतल्या, पण 42वरील खासदाराची संख्या 17वर आली. तसंच अमित शहानंसुद्धा पहिली लोकसभेची मिटिंग किंवा सभा ही औरंगाबादला सावेच्या याच्यामध्ये घेतली होती, अतुल सावेच्या याच्यामध्ये. आणि आत्तासुद्धा त्यांनी पहिली बैठक ही छत्रपती संभाजीनगरमध्येच घेतली आणि तिथूनच खरी पराभवाची नांदी ठरली. कारण त्या बैठकीतून त्यांनी जे सांगितलं की आम्हाला आंदोलनं हाताळण्याचा अनुभव आहे, आम्ही गुर्जर, पटेल किंवा असे असंख्य आंदोलनं हाताळलीत आणि हे मराठा आंदोलनाचा बाऊ करू नका, हे आंदोलन दाबण्यात, गुंडाळण्यात किंवा हाताळण्यामध्ये देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत, तेव्हा एक प्रकारे मराठ्यांना डिवचणी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस विरोधी पक्षाच्या मताविषयी बोलतात त्यावेळेस ते म्हणतात की विरोधी पक्षाकडे हिंदू मते राहिली नाहीत म्हणून त्यांच्या प्रचारसभांमधून किंवा सभेमधून हिरव्या पताका उडतायत, म्हणजे एक प्रकारे मुस्लिम समाजाला ते आव्हान देत आहेत. या आव्हानामुळं किंवा नितेश राणेच्या स्फोटक वक्तव्यामुळं खरंच भारतीय जनतासोबत पक्षासोबत मुस्लिम समाज तरी आहे का? आणि मग जर 2024चीच तयारी नाही तर 2029मध्ये भाजपच्या एकट्याच्या जीवावर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्ता कसे स्थापन करणार, हे तुम्हाला या व्हिडिओतून जर कळालं असेल तर मला कमेंट करून कळवा. पटलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.